Nikhil Madhukar Tetu, राहणार पुरा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती, आत्मा विभाग, कृषी विभाग आणि कडून आलेलो आहे आणि तुम्हाला रानभाज्यांची माहिती, त्याचबरोबर देशी बियाण्यांची माहिती सांगणार आहे. सुरुवातीला हे कपाळपुडी आहे. कपाळपुडी रक्त आणि पित्तावर काम केल्या जाते. त्याच्यानंतर शेवगा आहे. शेवगा इम्युनिटी बुस्टर म्हणून काम केल्या जाते. त्यानंतर हा फांद आहे. फांदची भाजी ही नैसर्गिक वनस्पतीमध्ये आढळत असतात. याला फांदमध्ये सर्वात जास्त आपल्याला जे कफ आणि पित्त होतं, त्याचबरोबर शेळ्या मेंढ्यांना जो कफ आणि पित्त होतं त्याच्यावर उपयोगी आहे. हा केना आहे. त्याच्यानंतर हा बोरू आहे. या बोरूंच्या फुलाची भाजी इम्युनिटी बुस्टरसाठी वापरली जातात. याला पिवळे फुलं येतात आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी सुद्धा वापरली जातात. त्याच्यामध्ये खोकला आणि कफ हा दूर होतो. त्याच्यानंतर हा तरोटा आहे, याला टाकडा सुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर हा गुळवेल आहे. गुळवेल ही औषधी वनस्पती असल्याने हा गुळवेल उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त याची औषधी वनस्पती कामात येतो आणि शरीराचे टेम्परेचर थंड ठेवण्यासाठी कामात येतं आणि रक्तात सुद्धा काम करतो. त्यानंतर हे सुरण आहे. सुरण हे मूळव्याधावर औषधी गुणधर्म करते, कारण की सर्वात जास्त आज मसाल्याचे पदार्थ खाल्ल्यामुळे मूळव्याध होत आहे. त्याच्यामुळे मूळव्याधावर सर्वात जास्त बेस्ट ऑप्शन म्हणजे सुरण आहे. त्यानंतर हा चंदन बटवा आहे. चंदन बटवा हा आपल्याला आपल्या बॉडीमधलं जे संतुलित आहार आहे, संतुलित आहार घेण्यासाठी काम होतं. त्याच्यानंतर आपल्याला जिथं पण ब्लड वेसलमध्ये काम पडतं किंवा कुठली आपल्याला गुण वगैरे लागतं, तिथं लवकरात लवकर पोहोचवण्याचं काम हा करते. त्याच्यानंतर ही अंबाडीची भाजी आहे. अंबाडी भाजीमध्ये सर्वात जास्त फॅट्स आणि प्रथिने आहेत. त्याचबरोबर व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई आहे. त्यानंतर हा भुईआवळा आहे. भुईआवळा हा नायट्रोजन फिक्सिंग म्हणून काम करतोय आणि जमिनीतलं पण सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी सर्वात जास्त भुईआवळा काम करतो. आणि त्याच्यानंतर हा हादगा आणि पात्री आहे. हादगा आणि पात्री ह्या सर्वात जास्त ज्वरनाशक आहे. लहान मुलांना जर कुठली पण आजार झाला राहते, सर्वात जास्त पावसाळ्यामध्ये आजार होतो, तर हा हादगा आणि पात्री सर्वात जास्त उपयोगी होते. याचा चहासोबत सुद्धा काढा पिला जातो. त्यानंतर याच्यामध्ये 37 प्रकारची देशी बियाणे संवर्धन केलेली आहे आणि विक्री पण करतोय. त्याचबरोबर माझं जैविक निविष्ठा मार्गदर्शन केंद्र सुद्धा आहे, त्यामध्ये विविध प्रकारच्या सेंद्रिय निविष्ठा, जैविक निविष्ठा मी विक्री करतो. विविध प्रकारचे कामगंध सापळे, कामगंध ट्रॅप वापर करतो आणि विक्री सुद्धा करतो. तसेच पुन्हा एकदा आत्मा विभाग आणि कृषी विभाग यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.